Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिके पालिकेमध्ये जी काही भरती प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे एक्झाम जी आहे तुमची सोळा, सतरा, अठरा, एकोणीस जुलैला कंडक्ट झालेली होती आणि त्याचे दोन आन्सर की ज्या आहेत त्या पण रिलीज झालेल्या आहेत. पण सध्या तात्पुरती जी काही आहे या याचा रिझल्ट डिक्लेअर करण्यास स्थगिती देण्यात आलेली आहे. एक्झॅक्टली काय झालेलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर ज्या स्टुडंट्सनी एक्झाम दिलेली आहे त्यांना थोडासा डाऊट आहे की काय झालेलं आहे नक्की, का या भरती प्रक्रियेला स्थगिती देण्यात आलेली आहे, तर त्याविषयीची जी डिटेल माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये A N M, J N M, lab lab technician, lab assistant, pharmacist, तसेच अंगणवाडी, नेट, सेट, टेट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. या सर्व बॅचेसमध्ये तुमचे जे काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. तसेच बघा, जर तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकणार आहात. तुम्हाला जर तुमच्या अभ्यासामध्ये कुठेतरी गायडन्सची कमी वाटते तर तुम्ही डेफिनेटली या बॅचेस ज्या आहेत त्या जॉईन करू शकताय आणि त्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर आता आपण बघणार आहोत की ही नवी मुंबई महानगरपालिकेची जी एक्झाम आहे बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेली होती आणि त्या सर्वांचे डाऊट आहे की कशामुळे या या भरती प्रक्रियेला जी आहे स्थगिती देण्यात आलेली आहे, तात्पुरती का असेल का तो काही कालावधीसाठी स्थगिती आहे. पाहूयात एक्झॅक्टली काय झालेलं आहे. तर बघा, नवी मुंबई महानगरपालिकेची भरती पालिकेची भरतीला जी काही आहे तात्पुरती स्थगिती मिळाली, उच्च न्यायालयाचा आदेश आहे. काय झालेलं आहे बघूया. म्हणजे तुमच्या पहिली आन्सर की जी आहे ऑलरेडी रिलीज झालेली होती, सेकंड आन्सर की पण काही मला वाटते मागच्या वीक मध्येच रिलीज झालेली होती. मग आता निकाल जो आहे फायनल रिझल्ट जे काही तुमचं नॉर्मलायझेशन आहे ते होणार होतं आणि त्याच्यानंतर रिझल्ट जो आहे डिक्लेअर करण्यात येणार होता. पण बघूयात तात्पुरती सध्या जी स्थगिती देण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेले आहेत ते काय झालेलं आहे. तर बघा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या नोकर भरतीवरती मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती देण्याचे आदेश दिलेले आहेत. पुढील सूचना येईपर्यंत परीक्षेचे निकाल प्रसिद्ध करू नये असे मुंबई महानगरपालिकेने सांग मुंबईला मुंबई उच्च न्यायालयाने बजावलेले आहे. म्हणजे महानगरपालिकेने पुढचे पुढचा उच्च न्यायालयाचा आदेश येईपर्यंत महानगरपालिकेने रिझल्ट डिक्लेअर करायचा नाहीये असा हा आदेश आहे. बघूयात काय झालेला आहे. तर काही महिन्यांपूर्वीच तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जुलै महिन्यामध्ये तुम्ही एक्झाम जी आहे ती दिलेली होती. बघा, काही महिन्यापूर्वीच नवी मुंबई महा महानगरपालिकेमध्ये सहाशे वीस पदांकरिता भरतीचे आयोजन केले होते, परंतु महापालिकेत आधीपासून ठोक मानधनावरती सुमारे त्र्याहत्तर कर्मचारी आणि अधिकारी कार्यरत आहेत. तर काय झालेलं आहे बघा, सहाशे वीस पदांसाठी एक्झाम जी आहे तुमची कंडक्ट केलेली होती जुलै महिन्यामध्ये, पण काही कर्मचारी जे आहेत त्र्याहत्तर कर्मचारी आहेत जे दोन हजार पाच आणि दोन हजार अकरा पासून कार्यरत आहेत आणि ते मानधनावरती आहेत. मग त्यांचा मला वाटतं बघूयात पुढे काय झालंय.
कर्मचारी भरण्यात आलेले होते. या कर्मचाऱ्यांनी महानगरपालिका सेवेत सामावून घेण्याची मागणी महानगरपालिका प्रशासनाने केलेली केलेली होती. म्हणजे या, या जे काही त्र्याहत्तर कर्मचारी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जे काही आहे परमनंट बेसिसवरती त्या महानगरपालिकेमध्ये सामावून घ्यावं. तर याच्यासाठी त्यांनी काहीतरी अर्ज केलेले होते महानगरपालिका प्रशासनाकडे आणि डिसेंबर दोन हजार चोवीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार विशेष बाब म्हणून त्याला घ्यायला सांगितले होते. मात्र या कर्मचाऱ्यांना जाहिरात आणि मुलाखत घेता घेता घेतलेले नसेल अशा कर्मचाऱ्यांना कायम सेवेत समाविष्ट करू नये असा शासनाचा दोन हजार सहाचा परिपत्रकाचा आधार महापालिकेने घेतलेला आहे. म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांची आधी मुलाखत न घेता भरती केलेली आहे त्यांना कायमस्वरूपी समाविष्ट करता येणार नाही असं त्यांनी असं दोन हजार सहा मध्ये डिक्लेअर केलेलं होतं न्यायालयाने आणि त्याचा आधार महानगरपालिकेने घेतला आणि या लोकांना परमनंट केलेलं नाहीये. मग त्याच्यासाठी उच्च न्यायालयाने काय केलेलं आहे तर तात्पुरती जी आहे तुमच्या रिझल्ट डिक्लेअर करण्याच्या प्रोसेसवरती स्थगिती लावलेली आहे. याचा अर्थ विद्यार्थ्यांनी फार काही घाबरून जाण्याचं कारण नाहीये, हा मॅटर फार लवकर सॉल्व्ह होईल अशी अपेक्षा आहे. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेत कार्यरत असणाऱ्या अठ्ठेचाळीस पंप ऑपरेटर यांना कायम सेवेत सामावून घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. या कर्मचाऱ्यांना दोन हजार सहा पासून न्यायालयात लढा सुरू होता. ठीक आहे, दोन हजार सहा पासून या लोकांनी जे आहे न्यायालयात लढा देत आहेत ते आणि त्यांना महानगरपालिकेने कायमस्वरूपी समाविष्ट करून घ्यावे असा निर्णय जो आहे तो आलेला आहे. याच्यावरती त्यामुळे उच्च न्यायालयाने त्यांनी दावा केला होता. आता न्याय न्यायालयाने महापालिकेला चार आठवड्यांची मुदत दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ही तुमची भरती प्रक्रिया जी आहे तुमचे रिझल्ट लागणार आहेत. विद्यार्थ्यांनी फार टेन्शन घेण्याची गरज नाहीये. फक्त एका महिन्यासाठी म्हणजे चार आठवड्यांसाठी स्थगिती जी आहे ती देण्यात आलेली आहे, कारण हे जे काही त्यांच्या आधीचे कर्मचारी आहेत त्यांना परमनंट बेसिसवरती समाविष्ट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी उच्च न्यायालयाने महानगरपालिकेला आदेश दिलेले आहेत. मग तोपर्यंत जे आहेत रिझल्ट डिक्लेअर करू नये असा आदेश उच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्याच्यामुळे तुमचा रिझल्ट जो आहे मला वाटतं फायनलायझेशन राहिलेलं आहे, नॉर्मलायझेशन होईल आणि त्याच्यानंतर तुमची फायनल आन्सर की डिक्लेअर होईल आणि रिझल्ट पण लगेच लागणार आहे. ठीक आहे, ऑलरेडी तुमचे दोन आन्सर की ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय की पुढच्या महिन्याच्या एंड पर्यंत तुमचा रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर बघा महानगरपालिकेच्या एकूण तीस संवर्गातील सहाशे अडुसष्ट पदांकरिता चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर जेवढे अर्ज जे आहेत विद्यार्थ्यांनी केलेले होते आणि त्याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा जी आहे तुम्हाला सर्वांना माहिती की सतरा, अठरा आणि एकोणीस जुलै रोजी तुम्ही दिलेली होती. ठीक आहे, अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांना परीक्षा देणे सोयीचे जावे यासाठी मुंबई महानगरपालिकेने बारा जिल्ह्यांमधील अठ्ठावीस परीक्षा केंद्रांवरती ही परीक्षा जी आहे ती परीक्षा घेण्यात आलेली होती. तर पहा याच्यामध्ये जी काही स्थगिती आहे टेम्पररी आहे, एका महिन्यासाठी फक्त तुमचा निकाल जो आहे डिक्लेअर होणार नाही, त्याच्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाहीये. जे विद्यार्थी फार टेन्शनमध्ये आहेत की आता रिझल्ट खूप लेट लागेल तर अशातला काही भाग नाही. ही प्रोसेस जी आहे त्यांची जे काही महानगरपालिकेमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत त्यांना परमनंट करायची, याच्यासाठी न्यायालयाने फक्त चार आठवड्यांची मुदत दिलेली आहे. त्याच्यामुळे ती प्रोसेस चार आठवड्यांमध्ये पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर लागलीच तुमचे रिझल्ट जे आहेत ते तुम्हाला दिसून येतील किंवा रिझल्ट जे आहेत डिक्लेअर केले जातील. ठीक आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या ज्या काही महानगरपालिका आहेत त्याच्यासाठी तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर ते पण सुरू ठेवा. इतर एक्झामसाठी अभ्यास करत असाल तर तो देखील सुरू ठेवायचा आहे. आणि येणाऱ्या एक ते दीड, आता एक महिन्यात तरी रिझल्ट लागणार नाही, त्याच्यामुळे दीड ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आपण एक्सपेक्ट करू शकतोय की तुमचा रिझल्ट जो आहे तो लागून जाईल. ठीक आहे, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की उच्च न्यायालयाने जी काही तुमच्या रिझल्टवरती स्थगिती आणलेली आहे फार टेम्पररी स्वरूपाची आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी घाबरण्याचं कारण नाही. तुमचा अभ्यास सुरू ठेवायचा आहे, इतर एक्झाम्स पण देत राहा आणि ज्यांनी खूप कॉन्फिडन्सनी नवी मुंबईची एक्झाम दिलेली आहे ऑफकोर्स तुमचा रिझल्ट पॉझिटिव्हच येईल अशी आशा किंवा हा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये कायम राहू द्या. आणि बघा, ही जी काही इन्फॉर्मेशन आहे या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघितलेली आहे की जी काही स्थगिती आलेली आहे ती कशामुळे आलेली आहे, किती कालावधीसाठी आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये एएनएम आणि जेएनएम याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.